नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे जीवनसाथी. पायल व तेजसच्या लग्नाला बरीच वर्षे झाली होती, पण त्यांना अजून बाळ झालेले नव्हते. या विचाराने पायल नेहमीच त्रस्त असायची. आई होण्याचे सुख तिच्या नशिबात आहे की नाही या विचारात हरवून जायची. पण एक दिवस अचानक तिला कळाले की ती आई होणार आहे. तो दिवस तिच्या आयुष्यातील खूप खास दिवस होता. ती आता खूप जास्त खुश होती, पण तेजसला मात्र याची काहीच आनंद झाला नव्हता. कारण पायल व तेजसचे लग्न झाले तेव्हा ते दोघेजण खूप खुश होते, आनंदात होते. सुखी जीवनाचे स्वप्न दोघांनी पाहिली होती. दोघंही एकाच शहरात राहायचे. लग्नाच्या काही वर्षानंतर त्यांनी आई वडील होण्याचे ठरवले, पण आई वडील होण्याचे सुख त्यांना अनुभवता आले नाही. त्यांनी बाळ होण्यासाठी खूप प्रयत्न केले, दवाखान्यात चांगली ट्रीटमेंट देखील घेतली, पण कशाचाच काहीच फायदा होत नव्हता. तेजस सुद्धा आता कंटाळलेला होता. कोणत्याच गोष्टींचा काहीच फरक पडत नसल्यामुळे निराश होता. पायल सुद्धा नेहमीच उदास असायची. तिला देखील वाटायचं की आपण देखील आई व्हावे. शेजारच्या मैत्रिणी, बालपणाच्या मैत्रिणी सर्वजणी आई झाल्या होत्या, पण आपल्याच नशिबात का कल्पनाच कल्पनाचं सुख नाही आहे का, असा विचारात नेहमी हरवून जायची. आई होण्यासाठी ती तरसत होती, पण एक दिवस अचानक तिला समजलं की ती आई होणार आहे. तो दिवस तिच्या आयुष्यातील खूप जा खास दिवस होता. जसं ऑफिसवरून घरी आल्यानंतर ही सर्वात आधी बातमी दिली, तेजसला सांगितली, पण तेजसच्या चेहऱ्यावर काही खास हावभाव नव्हते. ते पाहून खूप तिला वाईट वाटले. पण मग कामाचं टेन्शन असेल, कामाचं काहीतरी ताण असेल म्हणून असे ते वागत असतील. त्यामुळे पायलने खूप सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केले आणि हा आनंद साजरा केला. हळूहळू दिवस जात होते. पायलने हा आपला आनंद सर्व आपल्या जवळच्या नातेवाईकांसोबत, मैत्रिणीसोबत व्यक्त केला. ती खूप जास्त खुश होती हे सर्वांनाच माहिती होते. जेव्हा दवाखान्याला जायची वेळ आली तेव्हा तेव्हा तिला एकटीला जावे लागायचे, कारण की तेजस नेहमीच काही ना काहीतरी कारण काढून टाळाटाळ करायचा. त्यामुळे ती दवाखान्यात देखील एकटीच जायची. असे हे वागणे आता तेजस दिवसेंदिवस वाढत चाललेले होते. पायल हे सर्व लक्ष पायलला हे सर्व लक्षात येत होते, पण ती आपण आई होणार आहे ही भावनाच तिला खूप सुख देत होती. ती आपल्या बाळाच्या पुढच्या भविष्याबद्दल विचार करायची. काही दिवसात आपले बाळ आपल्या हातात असेल, आपण त्यांच्यासोबत खेळू, मस्ती करू या विचारानेच पायल सुखावली जायची. लग्नाच्या इतक्या वर्षांनी ही आनंदाची बातमी मिळाली होती.
त्यामुळे ती इतर कोणत्याही गोष्टींकडे दुर्लक्ष करायची व नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करायची. आणि राहिला प्रश्न तेजसच्या वागण्याचा, तर तिला वाटायचे की बाळ जन्माला आल्यानंतर त्याला पाहून तेजस नक्कीच आनंदित होईल, सर्व काही छानच होईल. या विश्वासाने पायल आई होण्याचे एक एक टप्पे पार पाडत होती. आई पण होण्याचं सुख अनुभवत होती. ती खूप आनंदात होती, कारण ती इतक्या दिवसांनी आई होणार होती. पण इकडे तेजस मात्र काहीतरी वेगळंच चालू होतं. त्यांच्या ऑफिसमध्ये एक नवीनच जॉईन झालेली एका तरुणीकडे तेजस आकर्षित होऊ लागला होता आणि ती तरुणी सुद्धा केवळ पैशांसाठी तेजसचा वापर करत होती. हळूहळू त्या दोघांची जवळीक वाढू लागली. दोघे आता ऑफिस सुटल्यानंतर ते बाहेर फिरू लागले. याआधी नेहमी तेजस लवकर घरी यायचा, पण हल्ली तेजसला यायला घरी खूपच उशीर व्हायचा. पायल त्याची वाट बघत बसायची जेवणासाठी. शेवटी कंटाळून ती सुद्धा जेवून घ्यायची, पण तेजसला याचं काहीच वाटायचं नाही. दिवस असेच हळूहळू जात होते. आता तेजस पायल माहेरी बाळंतपणासाठी सोडून आला होता, त्यामुळे तो घरी एकटाच होता. तरी देखील पायल त्याची नेहमीच फोन करून चौकशी करायची. तो जेवला की नाही हे नेहमी विचारायची. पण तेजस मात्र आपल्या पत्नीची कधीही स्वतःहून चौकशी करायचा नाही. एक दिवस पायलला त्रास होत असल्यामुळे ती दवाखान्यात ॲडमिट झाली. काही तासातच ती आई झाली होती. तिला मुलगा झाला होता. हा आनंद तिच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा व अनमोल होता. त्यानंतर काही तासानंतर तेजस सुद्धा तिला पाहण्यासाठी व आपल्या बाळाला पाहण्यासाठी आला. एक दोन दिवस तिथे थांबून तो तिथून निघून गेला. पायलला माहेरी थांबून दोन महिने पूर्ण झाले होते. आता तिला असे वाटत होते की तिने आपल्या घरी जावे. त्यासाठी तिने तेजसला फोन केला आणि त्याला सांगितले की आपण घरी मला घेऊन जावे. पण तेजस बोलला की नको, आणखीन काही दिवस आराम कर, तेथे तुला चांगला आराम भेटेल. तेजसचे बोलणे ऐकून पायलने सुद्धा तिथे आणखीन काही दिवस आराम करण्याचे ठरवले. त्यानुसार ती तिथेच थोडे दिवस राहिली. पण थोड्या दिवसातच पायलने पुन्हा तेजसला सांगितले की आता तीन महिने पूर्ण झालेले आहेत, तर मी आता तिथे नक्कीच येऊ शकते. पण तेव्हाही तेजसने टाळाटाळ केली व तिथेच राहण्याचा सल्ला दिला. पण पायलचे मन काही तिथे लागत नव्हतं. तिला आपल्या घरी जाण्याची ओढ लागली होती. आपल्या बाळाला घेऊन आपल्या घरी कधी जाऊ असे तिला वाटत होते. त्यामुळे तिने एक दिवस अचानक न सांगता घरी येण्याचे ठरवले आणि एके दिवशी ती घराजवळ पोहोचली. दारात उभी राहिली आणि तिने बेल वाजवली, पण आतून कोणीच दरवाजा उघडला नाही. ती बराच वेळ तिथे उभी होती. थोड्या वेळाने दरवाजा उघडला गेला. आपण तिथे एक लेडीज पाहून पायलला खूप जास्त आश्चर्य वाटले. तिने पटकन आतमध्ये प्रवेश केला आणि विचारलं, तू कोण आहेस? त्यानंतर पटकन तेजसही तिथे आला. पायलला असे अचानक पाहून तेजसला तर खूपच धक्का बसला. तर तेजस तरी देखील स्वतःला सावरून बोलू लागला की ही आमच्या ऑफिसमध्ये काम करणारी मुलगी आहे. ती शहरात नवीन आहे, त्यामुळे तिला राहण्याची दुसरीकडे सोय झालेली नव्हती, त्यामुळे तिला मी इथे घेऊन आलेलो आहे. तरी देखील पायल बोलली की तुम्ही मला हे आधी सांगायला हवे होते. पण तेजस बोलला की हो, मी तुला सांगणारच होतो, पण तू अशी अचानक आलीस ना, त्यामुळे असा गोंधळ झाला. त्यावर पायलने सुद्धा समजूतदारपणा दाखवून त्या स्त्रीशी ती बोलू लागली की ठीक आहे ताई, तुम्ही इथे राहू शकता, गेस्ट रूम आमची खालीच आहे. हे ऐकून त्या दोघांनाही थोडा दिलासा वाटला आणि त्यानुसार ती तिथेच त्यांच्याच घरी राहू लागली. तेजस आता जास्त खुश होता, कारण पायल आणि पूजा एका छताखाली राहत होत्या. हळूहळू काही दिवस गेले, काही महिने गेले आणि एके दिवशी पूजाला आणि तेजसला एकत्र पायलने पाहिले. त्या दिवशी तिला खात्री पटली की नक्कीच आपला विश्वासघात होत आहे. तरी देखील ती शांत होऊन आपल्या रूममध्ये एकटीच रडत बसली. आपल्या बाळाकडे पाहून तिने एक निर्णय घेतला की घर सोडण्याचा. पण तिने पुन्हा विचार केला की हे घर माझ्या हक्काचं आहे, मी लग्न केलेले आहे आणि मी घर का सोडावे, आणि घर सोडायचं असेल तर त्या पूजाला सोडावे लागेल, असा विचार करून ती गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी होता. आज पायलने पूजाला स्पष्टपणे सांगितलं की तुझी राहण्याची सोय दुसरीकडे पाहू शकतेस. पण पूजा या गोष्टीसाठी तयार झाली नाही आणि तेव्हा अचानक तेजस आला आणि तेजस सुद्धा बोलू लागला की नाही, ती इथेच राहणार आहे. हे ऐकून मात्र पायलला खूपच जास्त वाईट वाटले. तरी देखील पायल बोलू लागली की नाही, मी ती येथे आता राहू शकत नाही. पण तेजसने पायलला गप्प केले. पण पायल बोलली की हो, मला माहिती आहे तुम्हा दोघांचं काय चालू आहे, त्यामुळे तुम्ही तिला जाऊ देत नाही आहात. हे ऐकून तेजस पटकन पूजाजवळ गेला आणि बोलला, हो, आम्ही दोघेही लग्न करणार आहोत, त्यामुळे तू मला घटस्फोट दे आणि आम्हाला मोकळं कर, आम्ही दोघं लवकरच लग्न करू. तेजसचे बोलणे ऐकून पायलला खूप जास्त वाईट वाटले. तेजसने पायलला घटस्फोटाचे पेपर दिले आणि या नात्यातून मुक्त करण्यासाठी सांगितले. आपल्याच घरात आपली किंमत महत्त्वाचे नसल्याचे पाहून पायल घटस्फोटासाठी तयार झाली. पायलने सुद्धा मागचे सगळे विसरून आता खंबीरपणाने जगण्याचे ठरवले होते. ती आता माहेरी राहायला गेली होती. तिने कायदेशीररित्या आता घटस्फोट घेतला. दोघेही आता वेगळे झाले होते. पायल आता तिच्या माहेरी राहत होती. ती आपल्या मुलाचा सांभाळ आता तिला एकटीलाच करायचा होता. त्यामुळे तिला नोकरी शोधले शोधल्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता.
पण आपल्या छोट्या बाळाला सोडून जायचं कसं हा प्रश्न अतिशय मागे नेहमीच असायचा. आपण पायलची आई ही खूप समजूतदार होती. तिने पायलला सांगितले की तू निर्धास्तपणे नोकरीला जाऊ शकतेस, मी तुझ्या बाळाचा सांभाळ नीट करेल. हे ऐकून पायल सुद्धा खूप छान वाटलं. तिने नोकरी करण्याचे ठरवले आणि ती एका चांगल्या कंपनीत नोकरीला देखील लागली. काही दिवस झाले, आता ती चांगली रुळली होती. आता तिने ठरवलं होतं की जवळ जवळपासच्याच एक एका ठिकाणी रूम घ्यायचे, म्हणजे ती आरामात तिथे राहू शकते, बाळ व आई देखील तिथे राहू शकतात. यासाठी तिने जवळच्या ठिकाणी रूम घ्यायचे ठरवले. त्यानुसार ती इथे राहायला गेली. काही दिवस खूप छान चांगले चालू होते. त्या दरम्यान तिची पंकजची ओळख झाली. पंकज हा एक खूप चांगला व्यक्ती होता. तो नेहमीच पायलला मदत करत असायचा. घर बघण्यासाठी असो किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी असो, पंकज पायलला नेहमीच सपोर्ट करायचा. दोघांची छान मैत्री देखील झाली होती. पायलचा भूतकाळ त्याला चांगलाच ठाऊक होता. एके दिवशी ते दोघे कामानिमित्त स्कूटीवरून जात असताना पायलच्या पतीने म्हणजेच तेजसने त्यांना पाहिले होते. त्यांना पाहून तेजसला खूपच जास्त चीड आली होती. आपली पत्नी दुसऱ्या एका पुरुषासोबत किती आनंदात आहे हे त्याला पाहवत नव्हते, कारण तो स्वतः खूप आता दुखी झाला होता. पायल गेल्यानंतर त्याने पूजाशी लग्न केलं लग्न तर केलं होतं, पण तो तिथे सुखी नव्हता, कारण पूजा घरातील कोणत्याच कामांमध्ये लक्ष देत नसायची ना तेजसकडे तिचे फारसे पत्नी म्हणून लक्ष नसायचे. फक्त पैसे घ्यायचे आणि चैनीत राहायचं, आरामात राहायचं एवढेच तिला माहिती होते. सतत सतत खर्च या शॉपिंग या सर्व गोष्टींमुळे तो आता खूप जास्त वैतागला होता. त्यामुळेच आपल्या पहिल्या पत्नीला म्हणजेच पायलला एका दुसऱ्या परपुरुषासोबत पाहून त्याला खूप संताप आला. आता तेजसने ठरवलं की पायल कुठे राहत आहे, कुठे काम करत आहे हे शोधून काढायचं. आणि त्याने एक दिवस सर्व माहिती जमा केली आणि त्या माहितीनुसार तो पायलच्या कामाच्या ठिकाणी पोहोचला. तेजसला असा अचानक पाहून पायलला धक्काच बसला. तो येथे का आणि कशासाठी आला आहे याचा तो ती विचार करू लागली. तेजसने जेव्हा पायलला पाहिले तेव्हा तो पाहतच राहिला, कारण की तिच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वास होता. तिचे राहणीमान आता बरेचसे बदललेले होते. ते पाहून तो तिच्याकडे पाहतच राहिला. तेव्हा पायलने त्याला विचारलं की तू इथे का आला आहेस? तेव्हा तो सांगू लागला की मी माझ्या मुलाला भेटण्यासाठी आलो आहे. पण पायल बोलली की इतक्या दिवसात बरं तुला आठवण आली नाही तुझ्या मुलाची, आणि आज असा अचानक असं काय झालं आहे की तुला तुझ्या मुलाची आठवण येत आहे? तेव्हा तेजस बोलला की मला मुलाची आठवण येऊ शकत नाही का? माझा पूर्ण हक्क आहे त्याच्यावर, मी त्याला कधीही भेटू शकतो. त्यावर पायल बोल बोलते की हो, तू भेटू शकतोस, कायदा आणि तुला तशी मान्यता दिली आहे, पण तो माझा मुलगा आहे, मी त्याला केव्हाही भेटू शकतो. खरं तर तेजसला पायलला भेटायचं असतं, पण तो त्याच्या मुलाचे बहाणे करून आलेला असतो. दोघांमध्ये थोडासा वाद होतो आणि तो तिथून निघून जातो. पायल मात्र घाबरलेली असते. हा आता आमच्या आयुष्यात परत काय करत आहे, तो आम्हाला काही करणार तर नाही ना, याची काळजी वाटू लागते आणि याचा हेतू काय असेल या विचारात ती हरवून जाते. काही वेळाने पंकज तेथे येतो. त्याला पाहून पायल थोडी निर्धास्त होते. पंकज तिला विचारतो की काय झाले आहे, तू एवढी टेन्शनमध्ये का दिसत आहेस? त्यावर पायलने पंकजला घडलेला सर्व प्रकार सांगितला. पंकजने पायलला धीर दिला आणि बोलला की तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. खरं तर पंकज मी आधीच पायलला लग्नासाठी मागणी घातलेली असते, पण पायलला भीती वाटत असते की तिचं लग्न झालेलं असताना पंकज घरचे तिला स्वी पंकजच्या घरचे तिला स्वीकारतील की नाही, तिच्या बाळाचा ते स्वीकार करतील की नाही, या दडपणाखाली तिने पंकजला होकार दिलेला नसतो. पण आज तिला आज तिला जाणीव होते की एका जीवनसाथीची जीवन जगताना किती गरज असते. या पुढचे आयुष्य सुरक्षितपणे जगायचे असेल तर एका खंबीर व प्रामाणिक व्यक्तीची सोबत असणे किती महत्त्वाचे आहे हे तिला पटते आणि मग आईसोबत बोलते, पंकजची भेट घडवून आणते. पंकजच्या घरातलेही पायलच्या घरातली सोबत भेटतात, एकमेकांशी संवाद साधतात आणि मग सर्वांच्या संमतीने लग्नाचा निर्णय घेतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.